मित्रांनो, आता मी आली आहे महालक्ष्मी स्टेशनला आणि मला जायचं आहे मुंबई सेंट्रलला. मुंबई सेंट्रलवरून मला विरारला देखील जायचं आहे. तर आता मी जात आहे. आता मी पायऱ्या शोधत आहे आणि मी पायऱ्यांपर्यंत आलेली देखील आहे. आता मी पायऱ्यांवरून उतरत आहे मित्रांनो आणि फायनली मी पायऱ्यांवरून उतरलेली देखील आहे. आता मित्रांनो, परंतु ती मला भेटणार नाही आहे. मला थोडंसं लेट झाल्यामुळं काही हरकत नाही, दुसरी लोकल येईल, त्याच्यामुळं मी दुसऱ्या लोकलने जाऊ शकते. आणि आता मी इथे लोकलसाठी थांबलेली आहे आणि दुसरी लोकल देखील आलेली आहे. आणि मित्रांनो, मी आता ते लोकलमध्ये चढण्याची तयारी करत आहे आणि मी लोकलमध्ये चढलेली देखील आहे. मुंबई सेंट्रल स्टेशन आलेलं देखील आहे मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल हे मुंबई सेंट्रल स्टेशन आहे. आणि मी आता लोकल थांबण्याची वाट बघत आहे आणि लोकल थांबलेली देखील आहे मित्रांनो आणि मी लोकलमधून उतरलेली देखील आहे. एक्सेलेटरने जाणार आहे मित्रांनो. मी एक्सेलेटरच्या पायऱ्या शोधत आहे आणि मला त्या भेटलेल्या देखील आहे. मी एक्सेलेटरने जाण्याचा प्रयत्न करत आहे आणि तिथून मी जात देखील आहे. तर मित्रांनो, या एक्सेलेटरच्या पायऱ्या मला खरंच जाता येतं का याच्यावरून बघूया. आणि फायनली मी एक्सेलेटरवरून आलेली देखील आहे मित्रांनो. ते उतरत आहे मित्रांनो आणि मला फास्ट लोकल 3 नंबरला येते, त्याच्यामुळे मला 3 नंबरला जायचं आहे. खूप गर्दी आहे, परंतु मी इथून जात आहे आणि मी खाली आलेली देखील आहे 3 नंबर प्लॅटफॉर्मला मित्रांनो. त्याच्यामुळं मी बसण्यासाठी जागा शोधते आहे आणि मला बसण्यासाठी जागा देखील मिळालेली आहे. आता मी इथं बसलेली आहे मित्रांनो. लोकल यायला किती वेळ आहे माहिती नाही, आता मी थोडंसं बघावं लागेल मोबाईलवर. तर मित्रांनो, खूप कंटाळा आलेला आहे, त्यामुळं मी जरा मोबाईल बघते आहे. मित्रांनो, मी जरा मोबाईल बघते आहे आणि त्यामध्ये मला खूप कमी सबस्क्रायबर दिसत आहे. तुम्ही देखील सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, तेवढेच माझे सबस्क्रायबर वाढतील. आणि मित्रांनो, आता माझी लोकल किती वेळ आहे बघते मी. येत आहे मित्रांनो आणि माझी लोकल आलेली देखील आहे. माझी लोकल आता थांबत आहे आणि लोकल थांबलेली आहे. आता मी लोकलमध्ये चढत आहे. आणि मित्रांनो, आता मी लोकलमध्ये चढलेली देखील आहे आणि मला जागा देखील मिळालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.